भिन्न अर्थ बघूया. पहा, प्रत्येक परीक्षेला ते काम देत असतं. आता तुमच्याही परीक्षेला ते काम देणार आहे, आपण वाचून घेऊ. हां, पहा, अनंत हा शब्द आहे, त्याचे एक दोन वेगवेगळे आणखीन समानार्थी शब्द मिळतात. अनंत, अमर्याद आकाश, अभंग न भंगलेला, काव्यरचनेचा एक प्रकार.
अमर्याद किंवा आकाश. न भांगलेला किंवा व्याप.
आता बघा, हम्म पुढे घ्या. अरी म्हणजे शत्रू. हा, अरी म्हणजे शत्रू किंवा सात, शबा, शिवण्याचे साधन, त्याला अरी म्हणायचं.
शत्रू किंवा शिवण्याचे शिवण्याचे साधन.
हां, तर अर्ध म्हणजे सॉरी अर्थ म्हणजे पैसा,
पैसा किंवा शब्दाचे
किंवा शब्दाचे अर्थ.
शब्दांचे अर्थ, शाबाश.
अर्थ.
अंक संख्या मांडी,
संख्या मांडली.
मांडली.
अंबर आकाश, वस्त्र, कर हात, किरण सरकारी सारा, कळ चमक, भांडण्याचे कारण, है ना, आपण म्हणतो ना त्याला लय कळ आहे.
आकाश किंवा वस्त्र. हात किरण सरकारी सारा. चमक भांडण्याचे कारण.
तसंच काळ, यमाला पण काळ म्हणतात आणि वेळ म्हणजे पण काळ.
यम किंवा वेळ.
कंटक शत्रू, काटा म्हणजे कंटक.
शत्रू किंवा काटा.
घाट डोंगरातील रस्ता,
डोंगरातील व नदीच्या
नदीच्या.
नद्यांच्या पायऱ्या, घंटा आकार म्हणजे घाट, नाही का.
पायऱ्या.
पुढे घ्या. चरणचे आणखीन भिन्न अर्थाचे शब्द, सॉरी अनेक एका शब्दाचे अनेक भिन्न अर्थ. चरणचे श शब्द सांगा. चरणला कोणकोणत्या आणखीन समानार्थी शब्दाने ओळखतात?
कवितेची ओळ किंवा पाय.
हां, चरणचे आणखीन भिन्न अर्थ कोणते निघतात? चरण कवितेची ओळ, पाय म्हणजे चरण.
ओळ किंवा पाय.
चाल याचे अनेक भिन्न अर्थ कोणते निघतात? हालचाल आणि चालणे.
हालचाल किंवा चालणे.
चिरंजीव या शब्दाचे भिन्न अर्थ सांगा. मुलगा टिकणारे, कायम टिकणारे.
मुलगा कायम
जलदचे भिन्न अर्थ सांगा.
ढग किंवा लवकर.
ढग, शबास. जीवनचे भिन्न अर्थ सांगा. पाणी, आयुष्य.
पाणी आयुष्य.
डावचा भिन्न अर्थ कारस्थान, कपट, खेळाचा डाव.
कारस्थान कपट खेळण्याचा डाव.
तटचा किनारा, कडा, किल्ल्याची भिंत.
किनारा कडा किल्ल्याची
तीरचा भिन्नार्थे काठ, बाण.
काठ बाण.
दरचा भिन्नार्थ भाव प्रत्येक.
भाव प्रत्येक.
दर्पचा भिन्न अर्थ वास, गर्व.
वास गर्व.
परत <clears throat> दंडचा भिन्न अर्थ शिक्षा, काठी, बाहू.
शिक्षा काठी बाहू.
धडचा भिन्न अर्थ
न फाटलेले किंवा मानेखालचा शरीराचा भाग.
<coughs> शरीराचा भाग. नावचा भिन्न अर्थ
होडी किंवा वस्तूंचे नाव.
वस्तूंचे नाव. पयचा भिन्न अर्थ पाणी, दूध.
पाणी किंवा दूध.